दिवस आहे साधारण? सातवा आणि एकीचा पाचवा दिवस, बरोबर? बाळाला आईचं दूध पाजायचं. बाळाला दूध पाजणं खूप महत्वाचं आहे. आईचंच, वरचं दूध द्यायचं नाही. कोणी सांगेल का मला आईच्या दुधाचे काय काय फायदे आहेत? काय फायदे?
आईच्या दुधामध्ये पोषण असते.
अजून?
वरच्या दुधावर त्याला ज्या जीवनसत्व भेटले पाहिजे ते त्याच्यामध्ये आईच्या दुधामधून भेटतं, त्याच्यामध्ये
येस, व्हेरी गुड. अजून? कारण आईचं दूध आहे ना, सुरुवातीला जो चीक असतो, चीक येतो पहिल्या 2 दिवसात, त्याच्यामध्ये सगळी रोगप्रतिकारक शक्ती असते. त्याच्यामुळं ते दूध आपल्या बाळाला पाजणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बाळाला पहिल्या 5 वर्षापर्यंत आणि नंतर सुद्धा आजार होत नाही. काही बाळांना बघ सर्दी खोकला होतो, ॲलर्जी होते, स्किन इन्फेक्शन होतं. का? कारण तो चीक पाजलेला नसतो बाळाला किंवा पहिलं दूध पाजत नाहीत म्हणून. त्यामुळं ते दूध पाजणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, बाळाचं आईचं दूध असते ते बरोबर टेम्परेचरला असते. गार असते, गरम असते का? नाही. ते तुमच्या शरीरातनं बाहेर पडतं, त्यामुळे त्याचं टेम्परेचर पण नॉर्मल असतं. आपण वरचं दूध दिलं तर ते गार असेल, गरम असेल. दुसरी गोष्ट, डायरेक्ट तुमच्याकडून मिळाल्यावर त्याला जंतू संसर्ग, इन्फेक्शन व्हायची शक्यता नसते, बरोबर? आणि आईला काय काय फायदा आहे माहिती आहे का कुणाला? बाळाला दूध पाजल्यामुळे आईला काय काय फायदा होतो?
काय गं पोरीनं सांगितलं नाही तुम्हाला?
काय होतो फायदा?
अगं काल दाखवलं तिकडं, सांग ना.
सगळ्यात महत्वाचं, आईचं वजन लवकर कमी होतं, कारण तुमच्या शरीरामध्ये आता जे फॅट साठलेलं असते ना, त्याचंच दूध वरून आपल्या बाळाला जात असतं. त्यामुळे बाळाच्या आईचं वजन हे हळूहळू लवकर कमी व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट, आपलं जे अंडाशय असतं आणि ब्रेस्ट म्हणजे स्तन असतात, त्याचा कॅन्सर नंतर व्हायची शक्यता एकदम कमी असते. ज्या आया बाळांना आपलं दूध पाजतात त्यांना स्तनाचा कॅन्सर किंवा अंडाशयाचा कॅन्सर होत नाही. आलं ना लक्षात नंतर? त्यामुळे बाळाला दूध पाजणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर? आणि दुसरी गोष्ट, आई आणि बाळामध्ये खूप बॉन्ड निर्माण होतो, खूप प्रेम निर्माण होतं तुम्ही दूध पाजल्यामुळे. बाहेरचं दूध पाजतात त्यांचं इतका बॉन्ड तयार होत नाही आपल्या बाळाबरोबर, बरोबर ना? त्यामुळे बाळाचा आणि आईचा एक चांगला बॉन्ड तयार होतो, बरोबर? अजून वरचं दूध पाजलं तर त्याच्यामुळे काय होईल सांगा बरं? वरचं दूध, पावडरचं दूध किंवा हे दूध पाजतं, त्याच्यामुळे काय होतं?
पचन नाही. एक तर बाळाच्या आईचं दूध हे पचायला एकदम हलकं असतं, कारण ते बाळासाठीच बनलेलं असतं. पावडरचं दूध पचायला हलकं असतं. दुसरी गोष्ट, आपण किती प्रमाणात मिक्स करतो त्याच्यामुळं बाळाला धोका असतो त्यातून. तिसरी गोष्ट, आपण वाटी चमचा स्वच्छ उकळून प्रत्येक वेळेला घेतलेला असेल नाही असेल, पाणी कुठलं असेल तर बाळाला जर जुलाब लागले, इन्फेक्शन व्हायची शक्यता असते, बाळा सिरियस होतं, बाळाचं वजन कमी होतं. त्यामुळे पावडरचं दूध खूपच अगदी कुणाला शक्य नसलं तरीही आता आपल्याकडे बाळाच्या आईच्या दुधाची बँक चालू झालेली आहे सिव्हिल हॉस्पिटलला. जसं रक्ताची बँक असते की नाही, तसं बाळाच्या आईच्या दुधाची पण बँक आहे. अगदीच नसेल तर त्या बँकेमधून आपण दूध बाळाला देऊ शकतो, पण ते आईचं असतं. दुसऱ्या आईचं दिलं तरी चालतं, कारण ते तिथं त्या दुधाची तपासणी होते, ते शुद्ध केलं जातं आणि मगच दिलं जातं ते. आलं ना लक्षात? आणि तुमच्यासाठी पण असं आहे की तुम्हाला जरी जास्त दूध असेल बाळाला दूध पाजल्यापासून तर तुम्ही ते त्या बँकेमध्ये डोनेट केलं पाहिजे. मी आता तुम्हाला का सांगते, कारण तुमच्या ओळखीचे अजून काही लोक असतील तर त्यांना तुम्ही सांगा. काही आयांना खूप दूध असतं, दूध पाजल्यावरती पण काढून फेकून द्यायला लागतं. पण एखादं कमी वजनाचं 6-7 महिन्याचं 1 किलोचं बाळ असतं, त्याला पावडरचं दूध पचत नाही, त्याला आईच्या दुधाची गरज असते आणि त्याच्या आईला दूध येत नाही 7व्या महिन्यापुढे. तर अशा बाळांना तुमच्या आईच्या दुधाची मदत होऊ शकते. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बँक आहे, तिथे बॉटली देतात, त्याच्यामध्ये आपण रोज तिथं डोनेट केलं किंवा कधीतरी एक दिवस जाऊन दिलं तरीसुद्धा ते शुद्ध केलं जातं. इवन आपल्या बाळालाही कुणालाही पाहिजे असेल तर तिथं सगळी टेस्ट केली जाते, आईची केली जाते, दुधाची केली जाते, ते दूध शुद्ध केलं जातं आणि मगच ते दिलं जातं. असंच देत नाही. असंच कुठल्याही आईचं काढलं आणि दुसऱ्या बाळाला दिलं असं नाही करायचं कधी. आपल्याला माहीत नसतं त्या बाईला आईला आजार आहे नाही आहे. त्यामुळं करायचं असेल तर ते बँकेतनंच करायचं असतं. तर म्हणून आईच्या दुधाची एवढं महत्त्व आहे. त्यामुळे आईचं दूध हे पाजलंच पाहिजे 2 वर्षापर्यंत आणि 6 महिन्यापर्यंत अजिबात वरचं काहीही द्यायचं नाही, पाणीसुद्धा नाही. ग्राईप वॉटर, गुटी तर खूप लांबची गोष्ट आहे, त्यांनी फक्त बाळाला इन्फेक्शनच होतं, पचायला खूप जड होतं आणि बाळाला जर शी लागली तर वाढलेलं वजन पटकन कमी होऊन जातं. त्यामुळे 6 महिने तहान लागली, उन्हाळा असला तरीसुद्धा फक्त आईचं दूध द्यायचं. 6 महिन्यानंतर आपण वरचं खाणं चालू करायचं, तेव्हा तेव्हा डॉक्टर सांगतात. आणि जास्तीत जास्त 2 वर्षापर्यंत आईचं दूध तुम्ही पाजलं तरी चालतं. आलं लक्षात? मग सगळ्यांनी मला प्रॉमिस करा, आई तुम्ही तुमच्या बाळाला तुमचंच दूध पाजणार 2 वर्षापर्यंत, वरचंही खायचं द्यायचं. 6 महिन्यानंतर वरचं खाणं चालूच करायला पाहिजे, पण दूध द्यायचं आपलं. हां, त्यामुळं बाळाला आजार काही होत नाहीत पुढच्या आयुष्यात, कारण ती प्रतिकारशक्ती सगळी तुमच्या दुधातनंच बाळाला मिळत असते, वरनं मिळत नाही. आलं लक्षात? प्रॉमिस?